अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अहिल्यानगर शाखेच्या कार्यालयाचे उद्घाटन महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाले. संघटनेतील सर्व नव्या जुन्या कार्यकर्त्यांच्या समर्पित भावनेतून आणि प्रयत्नांनी कार्यालयाची निर्मिती झाली असून या निमित्ताने सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अ भ वि चे राष्ट्रीय सहसंघटक मंत्री श्री बाळकृष्णजी, ज्येष्ठ उद्योगपती श्री अरविंद पारगावकर, विद्यार्थी विकास मंडळाचे अध्यक्ष श्री राजेंद्र काळे, श्री मिलिंद देशपांडे, श्री रामभाऊ म्हाळगी, प्रबोधिनीचे महासंचालक डॉक्टर जयंत कुलकर्णी, ज्येष्ठ विधी श्री उदय वारुंजीकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.